अलीकडेच प्रसिद्ध यूट्यूबर आणि पॉडकास्टर रणवीर अलाहाबादिया, ज्याला बियर बायसेप म्हणून देखील ओळखलं जातं, तो मोठ्या वादात सापडलाय. एका कॉमेडी शोमध्ये त्याने अतिशय अश्लील आणि असभ्य प्रश्न विचारल्यामुळे संपूर्ण सोशल मीडियावर त्याच्यावर टीका होतीये. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया देत कडक कारवाई केली जाईल असे सांगितले.
देखिए, मुझे भी इसकी जानकारी मिली है, मैंने अभी तक उसको फर्स्ट हैंड देखा नहीं है, लेकिन बहुत भद्दे तरीके से कुछ चीज़ों को कहा गया है, प्रेजेंट किया गया है, ऐसा मुझे भी पता चला है, जो बिल्कुल गलत है। फ्रीडम ऑफ स्पीच सभी को है, लेकिन हमारी फ्रीडम वहाँ समाप्त हो जाती है जब हम किसी और के फ्रीडम पर इंक्रोच करते हैं, और इस प्रकार का इंक्रोचमेंट ये ठीक नहीं है। मुझे ऐसा लगता है कि अभिव्यक्ति, इसकी भी कोई मर्यादाएं है। हमारे समाज में हमने अश्लीलता के भी कुछ नियम तैयार किए हैं, अगर उनको कोई पार करता है तो बहुत गलत बात है। अगर ऐसी कोई बात होती है तो उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए।
चला या संपूर्ण वादाचा एक सखोल आढावा घेऊया. नेमकं प्रकरण काय? इंडियाज गॉट लेटंट या शोमध्ये जो कॉमेडियन समय रैना होस्ट करतो, त्यावेळी रणवीर अलाहाबादियाने एका स्पर्धकाला अत्यंत अश्लील प्रश्न विचारला. तुम्ही आयुष्यभर रोज तुमच्या आई वडिलांना करताना पाहणं पसंत कराल की एकदाच त्यात सहभागी होऊन त्याला कायमचं थांबवाल? हा प्रश्न ऐकताच शोवरील अनेक लोक हसले, पण काहींनी त्यावर संतापही व्यक्त केला. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर प्रचंड प्रमाणात नाराजी उमटली आहे. रणवीर अलाहाबादियाच्या वादग्रस्त वक्तव्याव्यतिरिक्त त्या शोमध्ये अपूर्वा मखीजा नावाच्या एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरने देखील एक आक्षेपार्ह विधान केले. तिने महिलांच्या गुप्तांगांबद्दल अश्लील वक्तव्य केले, जे अनेकांना खटकलं आणि त्यावर प्रचंड टीका देखील झाली. या संपूर्ण प्रकरणामुळे या शोच्या कंटेंटबद्दल मोठी चर्चा सुरू झाली आहे. याच्या सामाजिक आणि राजकीय प्रतिक्रिया उमटल्यात. सोशल मीडियावर अनेकांनी संताप व्यक्त केलाय. अनेक लोकांनी या वक्तव्यावर टीका करत रणवीरवर कारवाईची मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सांगितलंय की अशा प्रकारच्या विकृत विनोदांना प्रोत्साहन देणं योग्य नाही. आम्ही या प्रकरणात योग्य ती कठोर कारवाई करू. पोलीस कारवाई. या प्रकरणात mumbai पोलिसांकडे तक्रार दाखल झाली असून यावर चौकशी सध्या सुरू आहे. रणवीर अलाहाबादियाची माफी आणि स्पष्टीकरण या प्रकरणावर आलेलं आहे आणि या प्रकरणावर रणवीरने सोशल मीडियाच्या मार्फत माफी मागत सांगितलं की हा विनोद योग्य नव्हता, माझ्याकडून चुकी झाली. त्याने शोच्या निर्मात्यांना ही क्लिप हटवण्याची देखील विनंती केली आहे.
My comment wasn't just inappropriate, it wasn't even funny. Comedy is not my forte. I'm just here to say sorry. I promise to just get better. I've asked the makers of the video to remove the insensitive sections from the video. And all I can say in the end is, I'm sorry. I hope you can forgive me as a human being.
मात्र लोक त्याच्या माफीनाम्याने समाधानी दिसत नाहीत. डार्क ह्युमरचा खालावत चाललेला स्तर सध्याचा गंभीर प्रश्न आहे. सोशल मीडियाच्या काळात डार्क ह्युमर नावाखाली अनेक असभ्य आणि अनैतिक विनोद केले जात आहेत. पूर्वी विनोद समाजातील विसंगती दाखवण्याचं साधन होतं, पण आज ते अश्लील आणि अमर्यादित स्वरूप घेते.
विनोद आणि असभ्यपणा यामधील सीमारेषा लोप पावत चालली आहे. लोकांच्या भावना दुखावणाऱ्या गोष्टींनाही कॉमेडी म्हणून स्वीकारलं जात आहे. याचा तरुण आणि लहान मुलांवर वाईट परिणाम पडतोय. यूट्यूब आणि तरुण पिढीवर याचा मोठा परिणाम होतोय, कारण की यूट्यूबवरील कंटेंटची गुणवत्ता यामुळे खालावतीये. अशा प्रकारच्या क्लिप्स आणि पॉडकास्ट लोकप्रिय झाल्याने यूट्यूबवरील सामग्रीची गुणवत्ता खालावत चालली आहे. लहान मुलांवर देखील याचा मोठा परिणाम होतोय, कारण की इंटरनेट सहज अवेलेबल असल्याने लहान मुलेही असे व्हिडिओ पाहतात आणि चुकीच्या गोष्टी शिकतात. युवकांवर याचा प्रभाव होतोय, कारण अनेक युवक अशा प्रकारच्या विनोदांना समर्थन देतात, ज्यामुळे समाजातील नैतिकता कमी होत चालली आहे. रणवीर अलाहाबादियाच्या या वक्तव्याने एक महत्त्वाचा प्रश्न समोर येतोय. आपण मनोरंजनाच्या नावाखाली किती खाली जाऊ शकतो? कॉमेडीच्या मर्यादा कोण ठरवणार? हा वाद समाजातील नैतिकतेबाबत एक गंभीर चर्चा घडवून आणतोय. तुमची या संदर्भात काय भूमिका आहे? तुमच्या मते अशा प्रकारच्या वागणुकीवर काय कारवाई केली पाहिजे? कॉमेडी आणि मर्यादा याबाबत तुमचं मत काय? आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्व व्हिडिओसाठी पाहत राहा Sudarshan marathi.